नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. चला तर मग आज आपण गिलक्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी आपण बनवणार आहोत. तसेच दिसायलाही किती छान दिसत आहे ना. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासोबत गिलक्याची अगदी सोपी रेसिपी शेअर करणार आहेत. ज्यांना गिलका आवडत नाही तेही आवडीने खातील ही माझी खात्री आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी गिलके घेतले आहे, ते मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला जास्त काहीच साहित्य लागत नाही, तरीही आपली भाजी खूप टेस्टी होते. कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. 2 ते 3 चमचे मी तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण मोहरी, जिरे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण हे सर्व घालून घेणार आहोत. आपल्या भाजीला फोडणी ही कडक बसली पाहिजे, तरच आपल्या भाजीला टेस्ट ही छान येते. त्यामुळे तुम्ही तेल तापल्यावरच हे साहित्य टाका आणि मस्त अशी तेलामध्ये परतवून घ्या. थोडीशी कोथिंबीरही घालून घेतली आहे. बघा किती कडक फोडणी बसली आहेत ना. अशा प्रकारे जर तुम्ही भाजीला फोडणी दिली तर तुमची अगदी सिंपल भाजी ही खायला टेस्टी लागते. लगेचच आपण यामध्ये गिलके घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गिलके आपल्याला कट करायच्या आधीच धुवून घ्यायचे आहेत, नंतर आपल्याला धुवायचे नाहीत. थोडेसे गिलके घालून घेतले आहे आणि यामध्ये आता मी बेसिक मसाले घालून घेत आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अगदी बेसिक मसाले यामध्ये मी वापरलेले आहे. या भाजीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं वाटण वापरणार नाहीयेत, त्यामुळे ही भाजी अगदी झटपट होते. राहिलेले गिलके यामध्ये मी घालून घेतले आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेलामध्ये आपल्याला गिलके हे छान परतवून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे परतवत राहायचं आहेत. आपलं हे मिश्रण परतवून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही, कारण गिलके हे स्वतःच पाणी भाजीला सोडतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. गिलक्याने सोडलेल्या पाण्यातच ही भाजी व्यवस्थित शिजल्या जाते. आपलं गिलकं शिजलं आहे का नाही हे आपण आधी चेक करून घेऊ. थोडीशी भाजी शिजायची बाकी आहे, त्यामुळे अजून 2 ते 3 मिनिटं मी झाकण ठेवून भाजीला शिजवून घेते.
परत एकदा आपण भाजी चेक करून घेऊ. 2-2 3-3 मिनिटांनंतर आपल्याला भाजी ही हलवत राहायची आहे, जेणेकरून ती जळणार नाहीत. बघा, आपण पाणी घातलं नाही तरीही भाजीला किती पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे वरून तुम्ही जास्तीचं पाणी बिलकुलही घालू नका. आपली भाजी ही शिजली आहे. आता आपण मस्तपैकी वरतून भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घेणार आहोत. कूट तुम्हाला शेंगदाणे जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली, अशी ही भाजी खायला खूप छान लागते. शेंगदाण्याचा कूट घालून आपण भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 3 ते 4 मिनिटं मस्त अशी भाजी परतवून घेऊ. वरनं मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ. आपली भाजी ही तयार झालेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पूर्णपणे पाणी हे आटल्या गेलेलं आहे. मस्त लपतप लपतप अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. तसेच ज्यांना गिलकं हे आवडत नाही तर जर तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी केली तर ते आवडीने खातील, ही माझी खात्री आहे. एकदा नक्की करून बघा गिलक्याची भाजी. अगदी सिंपल रेसिपी आहे, करायला वेळही खूप कमी लागतो. तसेच तुम्ही घाईच्या वेळेत ही भाजी बनवू शकता. टिफिनसाठी देण्यासाठी ही भाजी खूप छान आहे. चला तर मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.